ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कळंबोली येथील हॉस्पिटलमध्ये एजंटच्या मदतीने अवैधरित्या गर्भपात केला जातो, त्यामुळे महिलेचा मृत्यू झाल्याची घटना दोन दिवसांपूर्वी उघडकीस आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला अधिकाऱ्यांनी आज महापालिकेच्या आरोग्य विभागाला धारेवर धरले. मात्र प्रवेशद्वारावरच या पदाधिकाऱ्यांना थांबवत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी निवेदन स्वीकारत कारवाईचे आश्वासन दिले. आरोग्य विभागाच्या गलथान कारभाराविरोधात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर प्रतिकात्मक खो खोचा खेळ खेळला. अवैधरित्या गर्भपात केल्याच्या घटना दोन वर्षांपूर्वीही उजेडात आल्या आहेत. त्यावेळीही मनसेने आक्रमक पवित्रा घेतला होता. याबाबत पोलीस देखील उडाउडीची उत्तरे देतात. कळंबोलीतील अनेक रुग्णालयांमध्ये असे अवैध गर्भपात सर्रास केले जातात. दर तीन वर्षानंतर रुग्णालयांचे ऑडिट केले जाते असे आरोग्य विभाग सांगतो. मात्र हे ऑडिट संशयास्पद असल्याचे मनसेच्या रायगड जिल्हाध्यक्षा आदिती सोनार यांनी सांगितले.
काय सांगाल मॅडम, कळंबोलीमध्ये जो प्रकार घडलेला आहे अ, अमर हॉस्पिटलचा, त्या बाबतीत काय सांगाल आपण?
अमर हॉस्पिटलमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून वारंवार या तक्रारी येत आहेत, पण पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकाचे अधिकारी अगदी डोळे बंद करून त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आता आम्ही त्यांना दोन दिवसाचं शेवटचे दोन दिवस दिलेले आहेत, कारण दोन वर्षापूर्वी जे आपले आधीचे उपायुक्त होते त्यांनी सुद्धा पत्रव्यवहार करून त्यांचं पुढचं जे डॉक्टरांचं डिग्री असतं किंवा हॉस्पिटलच्या ज्या डिटेल्स असतात त्या मागून त्याच्यावर कारवाई करायचे आदेश दिले असून सुद्धा आजपर्यंत दोन वर्षात काही कारवाई झालेली नाही आहे. आणि परवा दोन दिवसापूर्वी जो आपण प्रकार ऐकला सगळ्यांनीच, तो फार एकदम लज्जास्पद होता. त्या हॉस्पिटल्समध्ये सर्रास गर्भपात केला जातो. ही एका महिलेसाठी फार अपमानाची गोष्ट म्हणण्यापेक्षा तिच्या जिवारी लागणारी गोष्ट आहे. आणि हे जे एजंटचे सुळसुळाट आहे, कुठेही ते फिरत असतात आणि फक्त आणि फक्त अमर हॉस्पिटल नाही तर कळंबोलीमधल्या सर्व हॉस्पिटल्समध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इन्क्वायरी केली पाहिजे की त्यांची लायसन्स किती जुनी आहेत, ते काय करतात, तिकडे ऑफिशियली गर्भपात होतो की अनऑफिशियली होतो. आणि जरी दोन दिवसात त्यांनी हे केलं नाही तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार आणि ते हॉस्पिटल शंभर टक्के बंद पाडणार.
मॅडम, अनेक वेळा अमर हॉस्पिटलच्या बाबतीत गेल्या पाच सहा वर्षापासून तक्रारी येत आहेत की गर्भपात होत आहे, एजंटमार्फत गर्भपात होत आहे. तर या बाबतीमध्ये पोलिसांनी देखील कोणती अ, ठोस उपाययोजना त्यावेळी केली नव्हती.
हो
जर त्यावेळी ठोस उपाययोजना करून तो सील केला असता किंवा त्याच्यावर काही कारवाई केली असती तर आज हा प्रकार टळला असता. या बाबतीत आपण पोलीस प्रशासनाला काय करणार?
हो नक्कीच. आम्ही पोलिसांकडे आज जो गेलो होतो कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये, तर तिथे स्पष्ट आणि खरं सांगायचं तर आम्हाला अगदी उडवाउडवीची उत्तरं मिळाली आहेत. कारण त्यांचं म्हणणं आहे की ह्या प्रकरणाचा संपूर्ण तपास पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये केला जात आहे, त्यामुळे ते त्यांना आम्हाला उत्तर द्यायला बांधील नाही आहेत. पण त्यांना हे लक्षात आलं नसेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जेव्हा जातात तेव्हा कुठलाही अधिकारी बांधील नसेल ना तरी त्याला उत्तर देणं भागच पडतं. त्यामुळे त्यांना देखील आम्ही दोन दिवसाची शेवटची मुदत देऊन आलेलो आहे की दोन दिवसात तुम्ही आम्हाला काय केलं त्याचे रीतसर डॉक्युमेंट सबमिट करायचे आणि दोन दिवस दोन दिवस गोसावी साहेब जे आहे आरोग्य आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे, त्यांना सुद्धा दिलेली आहे. आणि दोन दिवसात मी तुमच्यामार्फत सांगू इच्छिते, कोणी जर अमर हॉस्पिटलच्या कुठल्याही चुकीच्या गोष्टीला जर बळी पडलं असेल तर कळंबोलीतल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या महिला पदाधिकारी आणि पुरुष पदाधिकारी जे सोयीस्कर तुम्हाला वाटेल त्यांच्याशी संपर्क करावा, जेणेकरून अशा सगळ्या हॉस्पिटलमध्ये जे काही चुकीचा व्यवहार चाललेला आहे आणि डोळेझाकपणा सर्रास केला जातोय तो कायमचा बंद होईल आणि आमच्या महिलांच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे तो आमचे आम्हीच सॉल्व्ह करून घेऊ.
अ, या माध्यमातून आपण आता पनवेल महापालिकेतील सर्व रुग्णालयांची चौकशी लावण्यासाठी आहोत का?
नक्कीच नक्कीच. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तीन वर्षानंतर ऑडिट होतं, पण मला असं वाटत नाहीये की हे इतकं व्यवस्थितपणे ऑडिट करतात. कारण तुम्ही जर बघितलं तर महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ना रस्ते आहेत ना खड्डे आहेत. जर तुम्ही हा प्रश्न विचारला की पावसाळ्यात विरघळलेला सर्वात पाण्यात विरघळणारा पदार्थ कुठला, तर कोणीही तुम्हाला सांगेल की महानगरपालिकेचा डांबर. त्यामुळे रस्ते असू दे, नाले सफाई असू दे, टॅक्स असू दे, कुठल्याच गोष्टीवरती हे लोक एवढे सिरियस नाही आहेत. तर हॉस्पिटलच्या ऑडिटवरती काय सिरियसनेस घेतला असेल हे तुम्हाला सगळ्यांना समजतच आहे.
आज या ठिकाणी मॅडम आपण आयुक्त या नात्याने मंगेश चितळे साहेब या ठिकाणी आपल्याला उत्तर देण्यास बांधील होते, मात्र ते आलेले नाही आहेत.
अगदी अगदी.
आणि आपण आंदोलन केल्यानंतर मनसेच्या आंदोलनाला अ, दरवेळेला प्रशासन अ, गेट लॉक करतं, तर याच्या पुढे गेटमध्ये यांना लॉक करणार आहात की अ, गेट लॉक आंदोलन करणार?
नाही नाही, तुम्ही एक लक्षात घ्या, आम्ही ह्यांना लॉक करायच्या ऐवजी आम्ही ही प्रथाच पडली, आम्ही अधिकाऱ्यांकडे जाणार नाही, अधिकाऱ्यांनी खाली यायचं. आणि हे आयुक्तांनी लक्षातच ठेवायचं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना अजून त्यांचा मूळ बाणा सोडलेला नाहीये. आता सेकंड टाइम झालंय, जर तिसऱ्या वेळेस ते नाही आले तर तिसऱ्या वेळेच्या आंदोलनाला आम्ही आमच्या घरून टाळं आणि चावी घेऊन येणार आणि दोन्ही गेटला लावणार. इकडे बंद केलं आणि तिथून पळापळ जमणार नाही.